नमस्कार, आज आपण भेंडीची आंबट गोड अशी रस्सा भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. नवधारी भेंडी घेतलेली आहेत, हे पावसाच्या सीझन मध्ये बाजारात येतात, ते खायला पण एकदम मस्त लागतात, त्याची टेस्ट खूप छान असते. आणि हे असे तिरकस कापून घ्यायचे. याची दोन कारणं आहेत की त्यामध्ये कीड असली तर लगेच दिसून येते आणि भाजी चिकट होत नाही. अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. भाजीसाठी मी हे वाटण बनवलेलं आहे. अर्धी वाटी ओला नारळाचा चव, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि जिरं अर्धा चमचा. हे सगळं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. भाजी आपल्याला कुकरमध्ये करायची आहे, झटपट अशी ही भाजी होते. त्यासाठी आपल्याला दोन ते तीन चमचे एवढं तेल घालून घ्यायचे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडंसं पाव चमचा एवढं हिंग घालून घ्यायचंय आणि थोडीशी मोहरी घालून घ्यायची, पाव चमचा एवढी. मोहरी तडतडली की हिंग घालून घ्यायचंय आणि एक बारीक चिरलेला मी कांदा घालून घेतलेला आहे. कांदा जितका बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. मीठ घालून घ्यायचंय चवीपुरता आणि मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. एक हिरवी मिरची उभी चिरलेली, कढीपत्त्याची दोन तीन पाने घालून घ्यायची आहेत. थोडंसं गूळ आवडीप्रमाणे घालून घ्या, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त असं. हळद अर्धा चमचा, लाल तिखट हा ठेवणीतला मसाला आहे माझा, तो एक चमचा घालून घेतलेला आहे. आता ह्यावर वाटण घालून घ्यायचंय आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. मस्त असं व्यवस्थित परतून घ्यायचंय, कारण नारळ आपण भाजलेला नाहीये. आता बघा मस्त असं वाटणाला तेल पण सुटलेलं आहे आणि ही भाजी खूप छान होते. आता ह्यावर कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर अगोदर घातल्याने कोथिंबीरची चव वाटणामध्ये उतरते. आता ही भेंडी घालून आता व्यवस्थित अशी ही मिक्स करून घ्यायची आहे. वाटण कसं बनवलं ते मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये मी सविस्तर रेसिपी देते. आता थोडंसं चिंचेचा कोळ घालून घ्यायचंय आणि आपल्या आवड-, आवश्यकतेनुसार आपल्याला थोडासा जितका हवा तितका पाणी ठेवून रसा जितका हवा तितका पाणी घालायचंय आणि झाकण लावून फक्त दोन एक ते दोन शिटी काढून घ्यायची. बिलकुल भाजी फुटत नाही, अख्खेची अख्खे भेंडी राहते. तर आता दोन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आता दोन शिट्या झालेल्या आहेत आणि आता आपण कुकर उघडून बघूया. बघा मस्त अशी अख्खीची अख्खी भेंडी राहिलेली आहे बघा, मस्त अशी.
अशा प्रकारे बघा, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आणि गणपतीचा सीझन आहे तर गणपती गौरीला आमच्याकडे ही भाजी बनली जाते, चिंच गूळ घालून bhendeamte आम्ही त्याला म्हणतात. अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा आणि मला बनवल्यानंतर कमेंट्समध्ये सांगा कशी झाली ती. मस्त अशी चिंच गूळ घालून भेंड्याची आमटी. आणि ह्या सीझनला बाजारात हे भेंड्या आलेले असतात पावसाळ्याच्या सीझनला, तर नक्की आणा आणि नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.